जवळ ये ना. निंबू चुपकून चुपकून घेतलाय तो.
येतो ना.
आई हिला चावत नाही पण.
मग त्यांच्यात तर तिला कसं चावल तो.
आम्ही हात फिरवू शकतो का? कुठे पिऊ? कुठे काळ्या? पिऊ कुठे? काळ्या जेवला तू? काळ्या जेवला? ए काळ्या जेवला का? ए काळ्या आता शांत झाला. मध्येच एकदम स्टॉप होतो.
अजून लहान आहे तो.
आईचा मोबाईल घरी.
काळ्या पाणी पी, काळ्या पाणी पी. ये.
अ- अजून लहान आहे तो, मोठा नाही झालेला.
काळ्या पाणी पी.
काळ्या चालला. हो. काळ्या
काळ्या जेवला तू? काळ्या जेवला तू?
पिऊ कुठे पिऊ?
पाणी बघ पाणी.
पाणी दिलाय बघ.
पाणी बी.
त्याला तुम्ही दुसरून टाकलं.
चला बस चला.
आंबा का?
नाही तर आपल्यावरती पाप येईल.
खा खा आंबा खा.
हे काळे आंबा का?
काल्या बसू का? काल्या बसू?
हो.
काल्या बसू?
काका आला बघ तुमचा.
रागावलाय तो. त्याचा केस उभी राहिली ना मध्ये आलाय.
तो राग आलाय.
असं केस उभी राहिल्यावर काय चॅप्टर आहे तो.
रागावलाय तो.
जवळ मोबाईल घेतला का बोलत नाही.
हो.
हो.
शांत बसा ना, तो बोल.
ए
काय?
काय? आम्ही चाललो, येतो का? हा आमच्या घरी चाललो, येतो आंबाडीला? आंबाडीला येतो का? हो मग चल ना.
चल मग.
हो येणार आहे. हा तू नुसता चावायचे माग तू ना काय हात पण पुरवतो, पाय पण पुरवतो मग.
पण बघ ना मांडी बिंडी बसतो.
हा बस ना वरती, बस ना वरती बस. हो.
काळ्या काकू कुठे आहे?
काकू कुठे गेली?
का काकूला चावतो तो.
चावू नको ना.
काळ्या काकू,
काकू आहे ना ती?
काकू.
काकू, मी काकू आहे तुझी. हो
हो.
हो.
सांगतोय. मी काकू आहे. हो.
तो चावतो कशाला?
मग चावतो बरा. हा हो.
तुला परत पाणी दे ना भरून.
काय काढला नाही तो व्हिडिओ?
हा आता याची घ्या.
याला याला दा. हा हा काका.
हा हो, तो कोण दादा का? दादा आहे. हो. देवा दादा. त्याचं नाव काय? देवा का? देवा.
त्याला ना चावत बा, त्याला ना टोचा मारत.
देवा. त्याचं नाव बोल. देवा. देवा. हा देवा बोल ना त्याला. देवा
हो.
बोल रे देवा.
पुसून चोच पुसून घेतो.
हे टोचे
नको ना, हात नको ना लावू.
नको.
तिकडं बा, तिकडं बा त्याचे.
त्याला चावत नाही तो त्याला.
तो बघ, तो बघ काय बोलतो बघ. देवा देवा बोलतो बघ.
नाही, हात फिरवा गेला तर चावायला बघ.
हम्म देवा.
तो त्याची बॉडी पकडली.
तो तो जरा हे करतोय, ऑब्झर्व करतोय कोण आहे तो असा.
अंधार का एवढा?
तुला हात नाही सांगतो तो हात नको ना. अरे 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 अरे.
अरे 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 रक्त येईल.
अरे अरे, पाडला.
अरे लांब हो.
तू त्याला चावतो ना देवाला?
त्याला
हलका पण जोरात नसेल चावत.
राग आलाय तुला? हा
काय कातळी
तो मस्त,
काल्या
खेचतो जोरात नाही काय.
तो तर मस्तीच्या मूड मध्ये करतोय तो असा.
मग हो हो काकू, काकू.
काय लागला नाही त्याच्यात टोचला आता तर?
ते रक्त लागत नाही ना? नाही.
हा नाही
नाही,
नाही ना,
यांच्या आलेलं.
काकू
प्रेमाने करतो तो.
तुला शिवा देते आणि बघ, शिवा देते आणि.
हा, यांच्या आलं ना हाताला.
हम्म इथे ये बस, इथे बस मांडीवर, मांडीवर बस, मांडीवर बस ना.
कालू.
हा सोड होत्या.
त्याला पिऊ कुठे? पिऊ पिऊ
पिऊ बोलतो कुठे? तुमची परतू कुठे गेली? हेरा कालू, परतू कुठे गेली? परतू, परतू दीदी कुठे गेली?
हा हा खरंच हो, पण नको ना चावू मला.
काय म्हणतो?
परत ग्लास दे ना भरून त्याला.
हा
ए
पाणी देऊ का?
चावू नको ना.
पाणी देऊ?
ए परत भरून दे ना ग्लास तो. काय करतो बघू ना, परत देऊ ना भरून.
मग ये दीदी जवळ बस, ये दीदी जवळ बस.
हे बघ पाणी घे.
ते
तो तो तो
तुला राग आला का रे?
हो.
तो तो
पाणी का पित नाही पण?
पाणी काय कराय पीस नाही? हा नको.
पाणी पी ना. काय कराय?
नाही,
हा
पाणी पी.
तो
हो.
तो बघ रागात फेकला त्याने.
पर, पर, ए परत दे रे भरून, परत दे भरून.
नको नको, जाऊ दे, नको रे.
कंटाळलाय तो.
यो यो घे ना, यो घे ना, चना खा ना,
नको, इथे दे, इथे दे.
नाही ना, दे ना एक व्हिडिओ काढू दे. ठेव ना तिकडे.
यो चना खा ना,
घे पाणी पी.
पाणी पी, पाणी
पाणी पी, पाणी पी.
ते
पाणी पी.
पी.
यो पाणी पी. नको ना, अरे नको ना हुरू, राग आलाय तुला.
राग आला त्याला.
थांबा ना ताई, काय करतो बघू. हो,
अरे किती वेळा सांडवशील?
काळू राग आलाय.
तुमचा बाबा आलाय ना,
काय राग आला तुला?
हे काळ्या,
खाऊ हा, त्याला गारवा देत होईल ना पाणी पडल्यावर.
खाऊ नाही ना त्याला, गोड नाही पियाचा चना आणलात ना?
तो गार जागा होईल ना तिथं तो.
चना आणत
नाही, त्याला गोड नाही देत जास्त.
गोड नाही खायचं.
काल्या
अरे पण तू मला काय करायचं बघतोयस, पण मी इथं बसलो ना.
काल्या
हा, खाऊ मागत असेल.
नाही,
खाऊ पाहिजे तुला? खाऊ पाहिजे?
तो त्यांनाच टोचतोय.
हा
त्याने ओळखलं ना दुसरी वेळ नाही म्हणून.
काय गाव
ही दुसरी खाऊ पाहिजे? हो हो.
हो, ओळखला त्याने.
मग ओळखलास का रे? ओळखलास आम्हाला? आम्ही आलेल ना, तर आम्ही आलेल ना, मग मग बरा तू बघतो आम्हाला. इथे मांडीव बस, मांडीव बस, पण इथं चावू नको मला. मग हा आता चावू नको.
मांडीवर तो मांडीवर बसला.
काय नाही खाऊ, चणा खातो? अरे पण या चावतोस ना.
अयो बा,
हा. अरे चावू नको ना, तू काय चावतो मला? काय हो करतो मग?
काय?
ये डोला काढशील,
हो बोलतो दुसरी.
डोला काढ. हो बोलतोय. मग चावू नको असं समजत आहे ना तुला?
चावू नको.
हम्म.
तू शहाणा आहेस ना? तू शहाणा आहे ना?
मग ती दीदी बा काय बोलते तुला? दीदी दीदी आवाज देते कालू. काय बोलते दीदी? कालू.
काल्या जेवला का?
नाही ना, आता बोलत होता ना.
ए काळ्या, काय करतो? इकडे इकडे. काय काकू?
काक काक काक
काकू नाही आले, मी आले.
काळ्या कोण आलं? काळ्या कोण आलं? काळ्या कोण आलं?
काळ्या, काळ्या
काकू आली काकू.
काळ्या चणे खातो?
थांबतो बोलतोय.
तिच्याशी बोलतोय.
तू बस ना समोर
पिऊ
आणि मग शूटिंग काढू दे.
हे पिऊ बोलतो.
पिऊ पिऊ आले.
पिऊ
हसतोय. हसला.
ए, हसला. काळ्या काळ्या
पिऊ पिऊ काकू
काळ्या काय करतो? इकडे इकडे काय करतो?
काकू बोलतोय.
चणे खातो?
बघतो तिच्याकडे.
चणे खातो? अय्या
हा तुझ्या जवळ आला.
चावतो हा, सांभाळा, चावतो.
चणे खातो?
हे बघा, हे घे.
ए तू बस ना समोर
अरे बापरे,
चणे खातो?
शूटिंगला.
नाही चावतो तो.
शांत राहिला काय?
काळ्या खोकतो.
पाणी.
नको रे, त्याचा घसा खराब होणार. त्याला बोल नाही.
तो एवढं जोरात नाही मारत, हळू मारतो.
काळ्या
फुकट बिकट द्यायची.
काळ्या
आता कावल्यासारखा बोलला.
कोण? पिऊ पिऊ.
पिऊ आली, पिऊ, ही बाई पिऊ. हा
काळ्या कोण आलंय? कोण? पिऊ पिऊ पिऊ.
पिऊ
पिऊ बरं लक्षात राहिलंय.
कोण आलंय? पिऊ आले. कोण आहे? काकू. कुठे आहे काकू?
काकू आहे.
कुठे आहे?
तू आहे.
घरी आहे. तू आंबा तू आंबा खातो?
ही ही पिऊ, पिऊला आवाज देतो.
पिऊ. त्याला नाव कोणी सांगितलं पिऊ?
काय माहिती, ऑटोमॅटिक बोलायला लागलाय तो. काळ्या चणे खाल्ले?
तिला ती
काळ्या
तो इकडे तो दिसत नाही आम्हाला. ही शूटिंग काय दाखवते. हा आता दिसला. हा तो पाणीच पितोय.
काळ्या आवाज आवाज.